साडी माझ्या ब्लाऊज शिवायचा आहे. तर हे वांगी कलर आहे, नथ पैठणी. तर छान आहे असा पदर आहे, मोरपीस आणि ही नथाची डिझाईन आहे. आणि एक ही पण आहे. तर पिको फॉलला गेलं आहे ही. तर हिचं पण ब्लाऊज शिवणार आहे सुनबाई. शेअर कराल मी तुमच्याशी डिझाईन. तर चला, हॅलो हाय सगळ्यांना नमस्कार. तर चला, इथं असा आराध्य आडवा पडला आहे. चला, सख्या सासू सुना या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे तुमचं. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त असाल, मजेत असाल. आम्ही पण मस्त आहे. तर इथं चालले आहे शॉपिंग थोडीशी, तर लग्न आहे घरी. इथं ज्वेलरी तर छान आहे अशी पोत. तर आता लग्नात सोनं घालणं भीती वाटती. तर बघा, असं वाट्यांचं आहे आणि हे पण वाट्यांचंच घेतलेलं आहे. तर हे पण शॉर्ट आहे. याची डिझाईन खूप आवडली मला. बघा, मस्त आहे असं. तर आता नकली नकलीच घालायचं, आपल्या जीवाला धोका सोनं घालून. तर असं. तर बघा, हे लग्नासाठी घेतलेली ज्वेलरी. चालू आहे काम ब्लाऊज तिचं, नंतर माझं शिवणार आहे. मी शेअर करेल तुमच्याशी. सकाळी सकाळी व्हिडिओ सुरुवात केली आहे. तर छान नाश्ता. तर लग्नाच्या याच्या लग्नात कसा, लग्नाच्या घरी कसं असतं की वांगे बटाट्याची भाजी, काळी वड्याची भाजी, काळी उसळाची भाजी. आज म्हटलं चला थोडं नाश्त्याला वेगळं बनवू. तर छान एक वाटी रवा आणि एक बटाट्यापासून छान कुरकुरीत मेंदूवडे बनवणार आहे मी. चला आता किचनमध्ये म्हटलं तुमच्याशी शेअर करावा रेसिपी. चला, इथं चटणीसाठी हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर, आपल्याला अर्धा लिंबू पिळून टाकायचं आहे यात. आणि दोन वाट्या घेणार आहे मी शेंग दोन चमचे घेणार आहे शेंगदाण्याचा कूट. चला, इथं शेंगदाण्याचा कूट. आता लिंबू पिळून घेऊ आपण. तर इथं अर्धी खप घेतली मी, अर्धी फोड. छान लागेल चटणी आंबट. चला, इथं घेतला आहे एक बटाटा आणि मोठ्या किसणीने तर इथे घेतला आहे एक बटाटा, छान किसून घेणार आहे मी. तसं बारीक मस्त किसून घ्यायचा. याच्यातला पूर्ण स्टार्च काढून टाकायचा, धुवून घ्यायचं दोन तीन पाण्याने बटाटा. तर इथं पोहे खायचे तीन चमचे मी तेल घेतलेलं आहे. चला, इथं रड चटणीचं आलेलं आहे पेस्ट होऊन. आता याला आपण फोडणी देणार आहे. इथं मेंदवड्यासाठी घेतला आहे एक बटाटा किसून छान पिळून घ्यायचा आहे आपल्याला. इथं घेतलं आहे मी चार पाच ते सहा लसूण बारीक करून घेतला आहे. अर्धे लिंबाची फोड लागणार आहे आपल्याला. तुम्हाला दही हवं अस दही घ्यायचं असेल तर दही घ्या. इथं घेतलं आहे कढीपत्ता, फ्रेश कढीपत्ता आहे आणि तीन चार मिरच्या छोट्या बारीक कट करून घेतल्या. इथं एक वाटी रवा आहे, तर यात थोडी मोहरी सांडली आहे. चला इथं फोडणी जिरे, मोहरी, लसूण आणि हिरवी मिरची तर छान फोडणी करून घ्यायची, बारीक गॅसवर करायची. चला इथं थोडी कुटलेली मिरची किंवा चिली फ्लेक्स. चला इथं एक बटाटा आहे किसलेला, छान परतून घ्यायचा. इथं मीठ घेतलं आहे, तर आपल्याला जेवढा रवा आहे तेवढा मीठ त्या अंदाजाने मीठ घ्यायचं आहे. आता आपण इथं पाणी टाकून थो पाण्यात थोडा बटाट्याचा किस शिजून घ्यायचा, मग रवा टाकणार आहे. इथं मी अर्धा तांब्या पाणी घेतलेलं आहे किंवा एक ग्लास म्हणा, एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता हे थोडं शिजू द्यायचं, उकळी आली का मग आपल्याला यात रवा सोडायचा आहे. कोथिंबीर टाकून घ्यायची, छान हलवून द्यायचं आणि उकळी आली का मग रवा टाकायचा आहे. तर इथं मी अर्धी फोड लिंबाची घेतलेली आहे, पिळून घ्यायचं थोडं आंबट, छान आंबट होतील आपले मेंदूवडे. चला इथं उकळी आलेली आहे, रवा सोडून घेते मी. तर इथं रव्याच्या छान गठोळ्या जे हे असतं ते फोडून घ्यायचे आहे, प्लेन करायचं, आपण जसा रवा करतो तसं. इथं छान मिक्स करून घेतलं, पाच मिनटं झाकण ठेवायचं आहे. चला इथं आपलं रव्याचं हे झालेलं आहे, तर थोडं पाच एक मिनटं थोडं थंड होऊन द्यायचे, मग मेंदूवडे करायला घ्यायचे. इथं तेल घेते मी मेंदूवडे तळायला. चला इथं बॅटर पण थंड झालं, छान गोळा करून घ्यायचा. थोडं वाटलं तर तेलाचा हात लावायचा. इथं असा गोळा करून घेते मी, छोटे छोटेच करणार आहे. तर असा गोळा केला का छान प्लेन आकार द्यायचा थोडा, आणि जो मेंदू वड्याचा आकार आहे तो देत चालायचा. तर बघा असं छान. चला या प्रकारे सगळे करून घ्यायचे आपल्याला मेंदूवडे. इथून ते घे ना ते. तर चला असे करून घेतले होते मी सर्व. आता छान तेल तापलं आहे, तर आपल्याला वडे सोडून घ्यायचे. तर इथं तेल तापत ठेवलं होतं. चार चार बेस सोडते छान आणि छान होत आहे, गरम आहे अजून. तर बघा एवढा कडक आवाज येतोय कुरकुरीत. आणि एक तोडून दाखवते.
तर एवढे छान झालेले. चला इथं वडे छान झालेले, मेंदू वडे रवा आणि बटाटा वापरून छान केलेले नाश्त्याला एक छान स्नॅक असा, तर नक्की करून बघा आणि खूप छान कलर येतो, चवीला पण खूप छान लागत आहे. मी तोडून दाखवले तुम्हाला. चला आवडले असेल तर नक्की लाईक करा. बघा कडक आवाज येतो आणि कुरकुरीत एकदम, तसा कुरकुरीत आवाज येतोय आणि आतून एकदम सॉफ्ट आहे. बघा फोडणी देऊन घेतली आणि छान चटणी रेडी आहे. तर चटणी रेडी आहे. इथं ना मीठ राहिलं होतं चटणीला, तर थोडी मी डबल फोडणी करून घेतली. तर आपल्याला मीठ टाकून छान इथं चटणी, इकडं मेंदूवडे कसे वाटले नक्की सांगा. अजून तळायचं काम चालू आहे. तर बघा कढईत, तर इथं आता आपले मेंदूवडे करून बघा आणि खूप छान कडक कडक झालेले, मी तुम्हाला तोडून दाखवले. चला आपले इथं रेडी आहे रवा आणि बटाट्याचे छान मेंदूवडे. तर कसे झाले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मी तुम्हाला छान दाखवले, कुरकुरीत झालेले. आवाज आला असेल तुम्हाला, असे सॉफ्ट. तर चला या नाश्ता करायला आणि करून बघा, छान लागतात चवीला. सुनबाई छान ब्लाऊज शिवतीये तिचं तिचं लग्नाचं, तर लग्नाचे व्हिडिओ येत येणार आहे तुम्हाला. तर इथं छान बघा तिचा ब्लाऊज आहे हा, लटकन तयार करते. हे केलं आहे का? तर एक असं केलं आहे, तर छान आहे. पूर्ण झालं का दाखवल.